मंडळी, रामकृष्ण हरी. संतश्रेष्ठ श्री ज्ञानेश्वर माऊलींचा आषाढी वारी पालखी सोहळा आज सासवडमध्ये येऊन दाखल झालेला आहे. खरं तर सासवड ही संत सोपानदेवांची पुण्यभूमी आणि याच पुण्यभूमीमध्ये संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर माऊलींच्या पालखी सोहळ्याचे दोन मुक्काम असतात. खरं तर काल पुण्यावरून पालखी निघाल्यानंतर दिवेघाट मार्गे रात्री 11 ते 11:30च्या दरम्यान याच मैदानावरती म्हणजे याच सासवडच्या पालखी मैदानावरती येऊन दाखल झालेले आहे. आणि आजचा संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर माऊलींच्या पालखी सोहळ्याचा सासवडमधला हा शेवटचा मुक्काम असणार आहे. उद्या पालखी मल्हारी मार्तंडाच्या सोन्याच्या जेजुरीमध्ये दाखल होणार आहे. सध्या आपण सासवडच्या पालखी मैदानावरती आहोत. माझ्या पाठीमागच्या बाजूला तुम्हाला संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर माऊलींच्या पालखीचा जो एक मानाचा तंबू आहे तो पाहायला मिळेल. खरं तर त्याच ठिकाणी सध्या पालखी दर्शनासाठी ठेवलेली आहे आणि आजूबाजूला लाखो वैष्णवांची गर्दी आपल्याला पाहायला मिळते. खरं तर याच सासवडच्या पालखी मैदानावरती सध्या काय काय घडतंय ना, हेच आपण या व्हिडिओमधून पाहूयात.
हेची दान देगा देवा तुझा विसर न व्हावा, असं म्हणत माऊलींच्या पालखीसोबत चाललेल्या या लाखो वारकऱ्यांना आस लागली आहे ती पंढरीच्या पांडुरंगाच्या भेटीची. आषाढी वारीचा हा नयनरम्य सोहळा संत सोपानदेवांच्या सासवड पुण्यभूमीत येऊन पोहोचलाय. सासवड या ठिकाणी माऊलींच्या पालखीचे दोन मुक्काम असतात.
दरवर्षी माऊलींच्या पादुका ज्या रथातून आळंदी ते पंढरपूर प्रवास करतात त्या रथाचं दर्शन घेण्यासाठी सासवडमध्ये ही प्रचंड गर्दी पाहायला मिळाली.